अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न हा कायमच ऐरणीवर असून आतापर्यंत मोकाट जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी शहरात एका पिसाळलेल्या कुत्र्याने 17 नागरिकांना चावा घेत जखमी केल्याची घटना ताजी असतानाच त्याचा प्रत्यय पुन्हा कोपरगाव शहरातील गांधीनगर परिसरातील भगवा चौक येथे आला आहे. सदर परिसरात एका मोकाट कुत्र्याची मोठी दहशत पाहावयास मिळाली असून सदर कुत्र्याने अनेक नागरिकांना जखमी केल्याची माहिती समोर येत आहे. आज गुरुवार दिनांक 31 जुलै 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास सदर मोकाट कुत्रीच्या हल्ल्यात गांधीनगर चौक परिसरातील वसंतराव बिडवे हे जखमी झाले आहेत. जखमी बिडवे यांना ठाकरे शिवसेना गटाचे शहर प्रमुख सनी वाघ व स्थानिक नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. दरम्यान सदर मोकाट कुत्रीचा बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा नगरपालिकेकडे केली होती. मात्र नगरपालिकेने याकडे सपशेल कानाडोळा केल्याची माहिती समोर येत आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ यांनी पालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून घटनेची माहिती दिली आहे. या घडलेल्या घटनेबाबत नागरिकांनी नगरपालिकेच्या कामकाजाबाबत संताप व्यक्त करत नगरपालिकेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आंदोलनाचा इशारा दिला आहे. शहरातील मोकाट कुत्र्यांबाबत नगरपालिका प्रशासन काही कारवाई करणार का का बग्याची भूमिका घेणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती संबंध जगभरात अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी होत आहे. आपल्या तालुक्यात देखील वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन अन्नदान असतील, सुजलजी चंदनशिवचं रक्तदान शिबिर असतील, फकीरा चंदनशिवचं अन्नदान असतील, संदीप निर्भवने असतील, किंबहुना सगळेच उपस्थित असलेले या सगळ्याच समाज बांधवांनी चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम घेऊन ही जयंती साजरी करत आहे. परंतु अतिशय खेदाची बाब आहे की ह्या आपल्या कोपरगाव नगर परिषदेमध्ये जे काय अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नावलौकिक असलेलं हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे खुलं नाट्यगृह आहे, त्याची अतिशय दयनीय अवस्था ही आज या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी मागच्या आठवड्यात आवाहन केलं होतं की कामं चांगल्या दर्जाचे व्हावे याकरता नागरिकांची देखील जबाबदारी आहे. त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद म्हणून नागरिक म्हणून खरं तर आज या ठिकाणी आलेलो आहे. पण आज इथली दुर्दशा बघता अतिशय वाईट वाटतं की ज्या खुल्या नाट्यगृहामध्ये अशोक सराफ असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, दादा कोंडके असतील यांनी हे गाजवलं. कोपरगावची नाटक संस्कृती टिकून ठेवणारे अनेक कलाकार या ठिकाणी कार्यरत होते आणि दुर्दैवाने त्याची आज अशी अवस्था आहे.
माजी आमदार कोल्हेताई यांच्या काळामध्ये इरिगेशनच्या जागेवर बंदिस्त नाट्यगृह 8 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणले. त्याचे 2 कोटी रुपये वर्ग झाले होते, परंतु ते 2 कोटी रुपये इतरत्र वळून एक मोठं पाप या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी त्यावेळेस केलेलं आहे. दुसऱ्या कामांसाठी ते निधी वळवला गेला. त्याच्यानंतर अनेक आंदोलनं ह्या काम होण्याकरता झाले. या ठिकाणी असलेल्या फरच्या काढून नेल्या आणि त्यामुळं या ठिकाणी सर्व झाडं झुडपं आता वाढलेले आहे. म्हणजे आहे ते नाट्यगृह बंद पाडण्यात आलं ह्या आशेने, या आश्वासनाने की आम्ही नव्याने हे काम करतो आहे. त्या विरोधात या ठिकाणी फकीरा चंदनशिव आणि त्यांचे सहकारी माझ्यामध्ये कित्येक दिवस त्या ठिकाणी उपोषणाला बनले होते, बसले होते. 2023 साली वारंवार शरद त्रिभुवन असतील त्यांनी देखील हा विषय मांडला, विनोद भाऊ असतील, राजाभाऊ, सर्व समाज बांधवांनी हा विषय लावून धरला, परंतु त्या विषयाला कुठलाही वाचा प्रशासनाने फोडला नाही. आमदार महोदयांनी त्या उपोषणाला भेट देऊन हे आम्ही तातडीने काम चालू करू म्हणून सांगितलं. भूमिपूजन झालं, 1 कोटी रुपये निधी मंजूर झाला, परंतु याला होऊन 1.5-2 वर्षे होऊन गेले, 1 रुपयाची खडी देखील या ठिकाणी पडलेली नाही. आणि दुर्दैवाने जेव्हा आम्ही माहिती घेतली त्यावेळेस ते सदरील कॉन्ट्रॅक्ट कुठल्या तरी त्यांच्या स्वयंसहाय्यकाच्या बगलबच्चांना दिल्या गेल्या अशी आम्हाला माहिती मिळाली. आणि स्वतः आमदार महोदयांनी वर्ष 2 वर्षापूर्वी नारळ फोडून देखील जर एक खडा देखील इथं पडलेला नाही आहे, तर आज या जयंतीनिमित्ताने महामानवाचा आम्ही निषेध करतो. खरं तर अनेक गोरगरिबांचे लग्न या ठिकाणी होत होते, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, नगरपालिकेच्या शाळेंचा गॅदरिंग या ठिकाणी व्हायचा एक मोठा वारसा या खुल्या नाट्यगृहाला होता. बंदिस्त नाट्यगृहाचे देखील पैसे वळवले, खुल्या नाट्यगृहाचं देखील भूमिपूजन करूनही 2 वर्षात काम चालू केलं नाही. मी या निमित्ताने आमदारांनी जे काय आवाहन केलं होतं की तुम्ही नागरिकांची देखील जबाबदारी आहे, म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून आज इथं भेट द्यायला आलो की ज्या लोकप्रतिनिधींनी आमदार आशुतोष काळेंनी इथं भूमिपूजन करून 2 वर्ष झालेले आहे आणि अद्याप एक खडाही पडलेला नाही आहे, अशा महामानवाच्या या महान कार्याला दुर्लक्षित करून एक प्रकारे त्यांचा अवमान हे लोकप्रतिनिधी करताय आणि त्यांनी जाहीर माफी या जनतेची समस्त समाज बांधवांची मागावी अशी मी या निमित्ताने मागणी करतो, विनंती करतो. धन्यवाद.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्त मी प्रथमतः समस्त कोपरगावकरांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच आज या ठिकाणी खुले नाट्यगृहाची जी काही दुरावस्था आहे, म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह अर्थात दोन ते 3 वर्षापूर्वी सन्माननीय कोपरगावच्या पहिल्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई यांनी जो निधी आणला होता त्या निधीच्या अनुषंगाने खरं तर हे बंदिस्त नाट्यगृह म्हणजे वातानुकूलित आणि अद्ययावत खुले नाट्यगृह व्हायला हवं होतं. परंतु आज रोजी तुम्ही सर्व पत्रकार व आमचे सर्व समाज बांधव आणि इतर सर्व आपले आजी माजी नगरसेवक या ठिकाणी आहेत, तर अतिशय दुर्धर अवस्था आहे या ठिकाणची. मी भैयासाहेबांना सांगितलं की सर्वात शेवटचं नाटक ऑल the best नाटक या ठिकाणी झालं, जे नगर परिषदेच्या वतीने आम्ही माझी पत्नी सुरेखा विनोद राक्षे या नगराध्यक्ष असताना झालं. सन्मान्य बिपिन दादा व माननीय कोल्हे साहेब या ठिकाणी येऊन त्या नाटकाचा त्यांनी आनंद घेतला आणि त्या ठिकाणी नामांकित कलाकार आदिनाथ कोठारे, मयुरेश पेम, वैभव तत्वादी आणि मनवा नाईक यांचं ते नाटक होतं. परंतु या नाटकाला भरभरून प्रतिसाद त्यावेळेस मिळाला होता, मला चांगलं आठवतं. आणि त्यावेळी अशा पद्धतीने साहेबांनीच आवाज उठवला आणि दादा पण म्हटले की हे जे खुले नाट्यगृह हे बंदिस्त व्हायला हवं आणि तिथूनच खरेदी चळवळ चालू झाली आणि पैसे आणणं, निधी आणणं, फॉलोअप घेणं हे चाललं. अनेक फकीरा चंदनशिव, शरद त्रिभुवन, रवी शेलार, संदीप निर्भोणे आणि जाधवपासून तर आमचे राजाभाऊ सर्वांनी या ठिकाणी आंदोलनं केली. परंतु सध्याचे म्हणजे विद्यमान आमदार साहेब यांनी मला एक खेद वाटतो की यांनी या ठिकाणी येऊन नक्कीच या ठिकाणी त्यांनी जसं आता आवाहन केलं व भैयासाहेबांनी पण म्हटलं की लोकांच्या काही समस्या असतील आणि जर काम जर दर्जेदार होत नसेल तर त्यांनी तिथं लक्ष घालून ते काम केलं पाहिजे. परंतु ज्या कामाचं भूमिपूजन केलं, ज्या कामाचं तुम्ही कुदळ मारले, आता ह्या कामाला त्या त्या ठिकाणी फरच्या काढून नेल्यानंतर इतक्या वेगळ्या आणि विचित्र पद्धतीने किडे बघा किती उडत आहे आणि आज इतकी दुर्धर अवस्था करून टाकली आहे. 3 वर्षानंतर अगदी या ठिकाणी ते आमच्या या नाट्यगृहाला न्याय तर नाही मिळाला, कोपरगाव शहराच्या वैभवात भर तर नाही पडली, परंतु आणि अतिशय दुर्धर करून सोडले आणि अतिशय गचाळे दिसत आहे. मी मग हे 3,500 कोटीचा जो विकास म्हणताय तर तो विकास कुठं दिसतोय?
3,500 कोटी गेले कुठे मग?
आज नुसतं फ्लेक्सवर मी मान्य करतो, चला तुम्ही मंत्रिपद मिळेल तुम्हाला, तुम्हाला शुभेच्छा आहे, परंतु जर तुम्ही समाजाची अशी जर वल्गना करत असाल, असा हेळसांडपणा करत असाल तर नक्कीच मी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि समाजाच्या वतीने आज मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, माननीय मुख्याधिकारी साहेब, आज मुख्याधिकारी साहेबांनी जयंतीच्या दिवशी तटस्थपणे उभं राहिलं पाहिजे, त्यांचे प्रतिनिधी असायला हवे. फक्त रात्री येऊन त्यांनी दिवाबत्ती लावायचे, फटाके फोडायचे आणि मुख्याधिकारी असेल व त्यांच्या प्रशासकावर वचक का नाही?
अभिवादन केलं पाहिजे,
आमच्या नगर परिषदेचे, आमचेच आरोग्याचे, आमचे झाडू कामगार, आमचे तरुण मित्र माझे उपस्थित राहतात. मी जाहीर निषेध करतो तुमचा. नगर परिषद अभिवादन करायला तुम्ही जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करायला आले पाहिजे.
अभिवादन करायला यायला पाहिजे,
आम्ही 10 वाजे म्हणजे 8, 8:30 वाजेपासून समस्त समाज बांधव तिथं ताटकळत उभा राहतो आणि तुम्ही येत नाही. मग अशा लोकांना तोंडाला काळे नाही फासरायचं तर मग काय करता आम्ही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर समाजाची लाज वाटत असेल, तुम्हाला या ठिकाणी जर तुम्हाला जर वाटत असेल, तुम्हाला थोडं लज्जा उत्पन्न होत असेल तर माझे समस्त ज्युनियर प्रतिनिधी, माझे तरुण प्रतिनिधी ते बोलणार नाही, कारण मवाळ समाज म्हणून आम्हाला पाहिलं जातं. परंतु ते बघा, जर इतरत्र कुठं जरी काही जर थोडा जरी काही खडा पडला नाही किंवा काही गोष्ट झाली नाही तर त्या ठिकाणी उद्रेक होतो.
आणि अन्य तुम्हाला जशाच तसं उत्तर मिळतं. परंतु आमचे समाज बांधव हे सगळे मवाळ आहे, फक्त शब्दाला खांद्यावर हात ठेवला तरी शांत होतात. परंतु एक गोष्ट खेदाची आहे की आजच्या या कार्यक्रमाला मुख्याधिकारी साहेबने आले, मी त्यांचा जाहीर निषेध करतो. ते कुठं गेले? ते सुट्ट्या रेग्युलर सुट्ट्या पाहून गेले असेल. माझे चांगले मित्रत्वाचे संबंध आहे, परंतु या ठिकाणी साहेब तुमचा जाहीर निषेध मी या ठिकाणी करतो. आणि माननीय आमदार साहेब, तुम्ही बारीक बारीक गोष्टीवर जर लक्ष ठेवत असाल आणि तुम्ही या नाट्यगृहाचा तुम्ही शहराच्या वैभवामध्ये भरपूर भर टाकायचं काम करताय. अहो, हे खुले नाट्यगृह जर गचाळ राहिलं तर काय आपलं शहरामध्ये शहराचं वैभव होणार आहे किंवा काय विकास कामं तुम्ही करताय? या 3500 कोटीचा तुम्ही देखील आम्हाला हिशोब द्या आणि मी नक्कीच या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मी अजून एक सांगतो भैयासाहेब, आम्हाला चांगलं आठवतं ज्यावेळेस शालेय नाट्य स्पर्धा व शालेय सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी झाले, त्या ठिकाणी आदरणीय स्नेहलताताई ज्यावेळेस महिला बचत गटाचं काम करत होत्या, आदरणीय बिपिन दादा युवकांचं नेतृत्व करत होते, त्या ठिकाणी ईशान दादा शालेय शालेय शिक्षण घेत असताना भयांचे लाल छोटे बंधू त्यांनी देखील काठीनं घोंगडं घेऊ द्या किर, मला बी दसऱ्याला मला बी जत्रेला येऊ द्या किर, या गाण्यावर त्यांनी या ठिकाणी कला सादर केलेली आहे. असं हे नाट्यगृह आहे आणि अनेक कलावंत, मान्यवर कलावंत, मी कौशल्याबाई कोपरगावकरांचं देखील नाव घेतो या ठिकाणी. त्यांचा इतिहास जर तुम्ही तपासला तर कोपरगावच नव्हे तर महाराष्ट्रातली सर्वप्रथम महिला आहे. तुम्ही नीट बघा, पुस्तक चाळा, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची कौशल्याबाई कोपरगावकर ही वगनाट्यकार, नाट्यकलाकार, तमाशावंत ही महिला होती. आणि आदरणीय स्नेहलता ताईने मागच्याच काही दिवसापूर्वी आपली शांताबाई लोंढे ही तमाश तमा तमाश का म्हणजे तमाशामध्ये अतिशय अग्रगण्य नाच करणारी, ती अतिशय चांगल्या अवस्थेत आज आपल्या ओल्ड एज होममध्ये, वृद्धाश्रममध्ये ती आहे. आणि या या यासाठी प्रत्येक सणाला, दसऱ्याला माननीय आमदार ताई त्या ठिकाणी जाऊन तिची भेट घेते, ही सर्वात औत्सुक्याची गोष्ट आहे. तेव्हा मी आज या गोष्टी या दिवशी जयंती दिवशी एवढं बोलायला नको आहे, परंतु ही अवस्था पाहून नक्कीच रक्त खवळल्याशिवाय राहत नाही. आणि मान्य मुख्याधिकाऱ्यांना परत मी आवाहन करतो, त्यांनी येऊन नाट्यगृह बघावं आणि आमदार साहेब तुम्ही देखील बघावं आणि तुमच्या 3500 कोटीच्या त्या हिशोबात हा हिशोब तुम्ही आम्हाला मांडावा, दाखवावा आणि तो दिसल तर आम्ही तुमची धन्यता मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.